नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे शिक्षण क्षेत्रातील काही म्हणजे चिंताजनक घटना आहेत, काही नागरी समस्या आहेत आणि एका मोठ्या विकास प्रकल्पाची घोषणा पण आहे.
हो, म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी दिसत आहेत कोल्हापुरातून.
अगदी. तर या बातम्यांमधून काय महत्त्वाचं समोर येतंय आणि त्याचे काय परिणाम असू शकतात हेच आपल्याला आज बघायचंय. चला सुरुवात करूया. पहिली बातमी आहे कागल तालुक्यातून. तिथल्या एका शाळेचे मुख्याध्यापक आहेत मारुती भरकट. त्यांनी आत्महत्या केली आहे, म्हणजे विहिरीत उडी घेऊन. ही खूपच दुःखद घटना आहे.
अरे बापरे, हो खरंच दुःखद. कारण काय कळलंय का?
नाही, तेच तर, कारण अजून स्पष्ट नाहीये. पोलीस तपास करत आहेत म्हणे. पण या घटनेमुळे शिक्षण क्षेत्रात मात्र खळबळ उडाली आहे असं दिसतंय. आणि दुसरी एक घटना आहे ती कापशी गावातल्या शाळेतली.
अच्छा, हे प्रकरण गंभीर आहे.
हो, आणि मुरगुडमधील काही हिंदुत्ववादी संघटनांनी मागणी केली आहे की कठोर कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी म्हणजे API Shivaji करे यांनी कारवाईचं आश्वासन दिलंय. बातमीत असंही म्हटलंय की या शिक्षकाने म्हणे पूर्वी पण असा प्रकार केला होता आणि तेव्हा लोकांनी त्याला मारहाण केली होती.
अच्छा, म्हणजे हा काही पहिला प्रकार नाहीये असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
तसं बातमीत म्हटलंय. आणि आता इतरांनाही आवाहन केलं जातंय की पुढे येऊन तक्रार करा म्हणून. अर्थात हे आरोप आहेत आणि त्याची योग्य चौकशी होणं गरजेचं आहे.
अगदी. या दोन्ही घटना, विशेषतः ही दुसरी घटना, यातले आरोप खूप गंभीर आहेत आणि कायदेशीर प्रक्रिया व्यवस्थित पार पाडली जाणं, सत्य समोर येणं हे खूप महत्त्वाचं आहे. समाजात उमटलेला संताप आणि प्रशासनाकडून कारवाईची अपेक्षा, दोन्ही गोष्टी यातून स्पष्ट दिसतात.
बरोबर. शिक्षण क्षेत्रातल्या या घटनांनंतर आता आपण एका वेगळ्या समस्येकडे वळूया. मुरगुडमधला जनावरांचा बाजार.
मुरगुडचा बाजार तर खूप प्रसिद्ध आहे.
हो, प्रसिद्ध आहे आणि नगरपालिकेला त्यातून मोठं उत्पन्नही मिळतं. पण तिथे सुविधांचा प्रचंड अभाव आहे.
अच्छा, म्हणजे उत्पन्नाच्या मानाने सुविधा नाहीत म्हणायचंय?
अगदी. विशेषतः पावसाळ्यात तर विचारायलाच नको. सगळीकडे चिखल, दुर्गंधी, पाणी साचलेलं, डास आणि रोगराईचा धोका वाढतो. जनावरांना प्यायला साधं पाणी नाहीये आणि जे थांबे आहेत बांधायला ते पण मोडकळीस आलेत.
अरे देवा, ही तर खूपच वाईट परिस्थिती आहे.
हो ना. आणि सुरेश गोधडे, अशोक यादव वगैरे व्यापाऱ्यांनी निवेदनं पण दिली आहेत सुविधांसाठी. पण त्यांचं म्हणणं आहे की वारंवार सांगूनही दुर्लक्ष होतंय. म्हणजे एवढा मोठा बाजार असूनही असुविधांच्या गर्तेत अडकलाय असं चित्र आहे.
उत्पन्न चांगलं मिळवून देणाऱ्या सार्वजनिक जागेची अशी अवस्था असणं हे खरं तर प्रशासनाच्या कामावर प्रश्नचिन्ह उभं करतं. विशेषतः पावसाळ्यातली परिस्थिती तर जास्त गंभीर वाटते.
हो, आणि याच प्रकारची उदासीनता म्हणा किंवा एक अजून गंभीर घटना ती कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयातून समोर आली आहे.
सीपीआर रुग्णालय? तिथे काय झालं?
तिथे एका मृतदेहाची म्हणे भर पावसात जवळपास तासभर हेळसांड झाली.
काय सांगताय? तासभर?
हो, कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे असं झालं असं बोललं जात आहे. लोकांमध्ये यामुळे खूप संताप आहे.
हे तर खूपच धक्कादायक आहे. आरोग्य सेवा ही तर किती संवेदनशील बाब आहे. अशा घटनांमुळे लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वास उडतो आणि प्रशासकीय जबाबदारीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर येतोच येतो.
अगदी. बरं, या सगळ्या काहीशा चिंताजनक बातम्यांनंतर एक चांगली म्हणजे मोठ्या विकासाची बातमी पण आहे आपल्याकडे.
अच्छा, काहीतरी सकारात्मक पण आहे तर. सांगा.
हो, वारणा समूहाने एका मोठ्या जलविद्युत प्रकल्पाची घोषणा केली आहे.
वारणा समूह.
हो, श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी नवशक्ती निर्माण संस्था. त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तिल्लारी धरणावर 240 मेगावॉट क्षमतेचा पंप्ड स्टोरेज जलविद्युत प्रकल्प उभारण्यासाठी सरकारसोबत करार केलाय.
240 मेगावॉट आणि पंप्ड स्टोरेज हे महत्वाचं आहे.
हो, आणि यासाठी खर्च पण मोठा आहे, अंदाजे 1008 कोटी रुपये.
नक्कीच मोठा प्रकल्प आहे हा. आणि पंप्ड स्टोरेज तंत्रज्ञान हे खूप उपयुक्त आहे. म्हणजे जेव्हा वीज स्वस्त असते किंवा जास्त असते तेव्हा पाणी वर पंपाने चढवायचं.
हो.
आणि जेव्हा विजेची मागणी वाढते तेव्हा तेच पाणी खाली सोडून वीज तयार करायची. एक प्रकारे मोठी बॅटरीच आहे ही.
अगदी. त्यामुळे विजेच्या मागणीचं व्यवस्थापन सोपं होतं म्हणायचं.
बरोबर. ग्रीडला स्थिरता मिळते. महाराष्ट्राच्या ऊर्जा सुरक्षेसाठी आणि त्या भागाच्या विकासासाठी हा प्रकल्प नक्कीच महत्त्वाचा ठरू शकतो.